श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही तुमच्या कुलदेवतेची नियमित उपासना करतात का? कुलदेवतेची सेवा कशी करावी याबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का? काही माहिती असो किंवा नसो, पण चार गोष्टी अशा आहेत ज्या तुम्हाला माहिती असायलाच हव्या आणि त्या तुम्ही कुलदेवतेसाठी करायलाच हव्या. कोणत्या आहेत त्या चार गोष्टी, चला जाणून घेऊया. कुलदेवता हा शब्द कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनला आहे. कुळाचे देवता ती कुलदेवता, ज्या देवतेची उपासना केल्यानंतर मूलाधार चक्रातून कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीला प्रारंभ होतो, ती देवता म्हणजे कुलदेवता. कुलदेवता ज्यावेळी पुरुष असतो, पुरुष देवता असते तेव्हा तिला कुलदेव आणि जेव्हा ती स्त्री देवता असते तेव्हा तिला कुलदेवी म्हटले जाते. ही झाली कुलदेवतेबद्दलची प्राथमिक माहिती. पण कुलदेवतेची सेवा करणे का गरजेचे आहे? तर आपल्या कुलाची देवता ही आपली रक्षण करत असते आणि म्हणूनच आपल्या कुटुंबामध्ये किंवा आपल्या कुळामध्ये सगळं सुरळीत चालावं यासाठी आपल्याला कुलदेवतेची उपासना करणे आवश्यक असतं. मुलांचे शिक्षण असतील, लग्न असतील, आपल्या घरातली आजारपण असतील, या सगळ्यामागे बऱ्याचदा कुलदेवतेची उपासना व्यवस्थित न होणे, कुळाचार व्यवस्थित न होणे ही सुद्धा कारण असू शकतात. आपल्या कुळाची आई, आपल्या कुळाचा देव तो आपल्या संपूर्ण कुटुंबाचं पावलोपावली रक्षण करत असतो आणि म्हणूनच त्याची सेवा आणि उपासना होणे ही तितकीच आवश्यक आहे. बरं, त्यांची सेवा उपासना कशी करावी? फार काही करता आलं नाही तरी चार गोष्टी मात्र करायलाच हव्या आणि त्यातील पहिली गोष्ट म्हणजे कुलदेवतेची मूर्ती, टाक किंवा फोटो यापैकी एक काहीतरी तुमच्या घरामध्ये असायलाच हवं. तुमच्याकडे पूर्वाचार चालत आलेल्या कुलदेवतेचे टाक असतील तर अतिउत्तम, पण काही जणांकडे टाक नसतील तर तुम्ही कुलदेवतेची मूर्ती किंवा कुलदेवतेचा फोटो घरातल्या देवघरात ठेवायला हवा आणि नुसता ठेवायलाच नाही तर त्याची नियमित भक्तिभावाने पूजासुद्धा करायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे रोज कुलदेवतेचा मंत्राचा जप कमीत कमी एक माळ तरी करावा. तुमची कोणतीही कुलदेवता असेल तरी त्या कुलदेवतेचा एक मंत्र असतोच आणि त्या मंत्राचा जप तुम्ही कमीत कमी एक माळ तरी करावा. समजा तुमची कुलदेवता आहे महालक्ष्मी देवी, तर श्री महालक्ष्मी देवी नमः असा नामजप तुम्ही नियमित करावा. विवाहित स्त्रीने सासरच्या कुलदेवतेचा नामजप करावा. आता ज्यांच्याकडे कुलदेव आणि कुलदेवी असे दोन्ही असतील त्यांनी कुलदेवीचा नामजप नियमित करावा. आता जर कुलदेवता ठाऊकच नसेल की कोण कुलदेवता आहे आमची आम्हालाच माहीतच नाही, तर आम्ही काय जप करायचा? तर तुम्ही श्री कुलदेवताय नमः असा जप नामजप करावा. हा नामजप श्रद्धेने केल्यास कुलदेवतेचे नाव सांगणारा कुणीतरी नक्कीच भेटतं, असा अनेक साधकांचा अनुभव आहे. श्री कुलदेवताय नमः हा जप देवतेचा तारक तत्वाशी संबंधित असल्यामुळे कुलदेवता या शब्दातील दोन्ही अक्षर उच्चारताना थोडासा लांबवावं, त्यामुळे देवतेचे तारक तत्व जागृत होऊन त्या तत्वांचा लाभ आपल्याला होतो. आता वळूया तिसऱ्या गोष्टीकडे. तिसरी गोष्ट म्हणजे कुलदेवतेच्या वारी उपवास करावा. खास करून विवाहित महिलांनी या दिवशी उपवास करावा, तो संपूर्ण कुटुंबाला लाभदायी ठरतो. जर तुम्हाला कुलदेवतेचा वार माहीत नसेल तर मंगळवारी तुम्ही उपवास करू शकतात, कारण मंगळवार हा देवीचा वार आहे. शेवटचे 2 वर्ष शेवटची गोष्ट म्हणजे वर्षातून एकदा तरी संपूर्ण कुटुंबाने कुलदेवतेचे दर्शन घ्यावे आणि घरातल्या विवाहित महिलांनी कुलदेवतेचे दर्शन घेतल्यावर देवीची ओटी अवश्य भरावी. आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी ज्या देवतेची उपासना आवश्यक असते अशा कुळातल्या भगवंत आपल्याला जन्माला घालतो, त्या देवतेला कुळाची कुलदेवता म्हणतात. आध्यात्मिक प्रगतीसाठी कुलदेवतेची उपासना कशी करावी त्याविषयी शास्त्रीय माहिती जाणून घेण्यासाठी आध्यात्मिक जलद प्रगती होते. माहिती जाणून घेतल्यास आध्यात्मिक जलद प्रगती होते. कुलदेवतेची उपासना करून आध्यात्मिक आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना करून व्यवहारिक उन्नती झाल्याचे सर्वज्ञात उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. तुळजापूर येथील भवानी माता ही त्यांची कुलदेवता आहे होती. ती भावनुभावी उपासना करूनच तिच्या कृपेने आणि हिंदवी स्वराज तिच्या कृपेने त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. मग मंडळी, तुम्ही सुद्धा तुमच्या कुलदेवतेची उपासना करताना या 4 गोष्टी नक्की करा. श्री स्वामी समर्थ.